मिस होतीये ना आपल्या परिसरातील ताजे अपडेट? तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त एक रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस त्रेचाळीस इंची एल ई डी टीव्ही, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, या जयघोषानं कैलासवासी लालाशेठ बिहानी विद्यामंदिर प्रशाला कनिष्ठ महाविद्यालय आणि बालविद्या मंदिर राहुरी यांच्या गणेश विसर्जन मिरवणुकीची सुरुवात झाली. त्याग आणि समर्पणाचा रंग असलेला केशरी रंगाचा फेटा, हातामध्ये लेझिम, पांढरा शुभ्र पोशाख सर्वांचेच आकर्षणाचा केंद्रबिंदू झाले होते. ढोल, ताशा आणि लेझिम पथकामधील विद्यार्थ्यांनी राहुरी शहरामधील शुक्लेश्वर चौक, पृथ्वी कॉर्नर, शनी चौक, शिवाजी चौक अशा अनेक चौका चौकात लेझिमच्या विविध प्रकारांचे सादरीकरण केलं. ध्वनी प्रदूषण मुक्त डीजेचा कर्णकर्कश आवाज याला फाटा देऊन शिस्तीमध्ये निघालेले या गणेश विसर्जन मिरवणुकीचे राहुरी पोलीस प्रशासनाने देखील कौतुक केलंय. बालविद्या मंदिरच्या क बुलबुल पथकामधील विद्यार्थ्यांनी अर्धा लाडू चंद्रावर, गणपती बाप्पा उंदरावर अशा घोषणा देत मिरवणुकीचा पूर्णपणे आनंद घेतला. पर्यावरण, वृक्ष संवर्धन असे अनेक जनजागृतीचे फलक मिरवणुकीमध्ये झळकले. मुळा धरणामध्ये वाढलेली पाण्याची पातळी तसेच मुळा नदीला सोडलेलं पाणी लक्षात घेता राहुरी नगर परिषदेनं गणपती विसर्जनासाठी जो कृत्रिम तात्पुरत्या स्वरूपाचा तलाव तयार केला आहे, त्यामध्ये भव्य दिव्य अशा मिरवणुकीनं गणपती बाप्पांचं विसर्जन करण्यात आलं. दहा दिवस चाललेल्या या संपूर्ण गणेश उत्सवाचे सर्व शिक्षक, विद्यार्थी, पालक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी जे उत्तम नियोजन केलं त्याबद्दल शाळेचे प्रभारी मुख्याध्यापक श्री राहुल जगताप सर यांनी मोठं कौतुक केलं. तसेच संस्थेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी जे वेळोवेळी सहकार्य केलं त्याबद्दल त्यांचे आभार मानले.
अनंत चतुर्दशी, गणरायाला निरोप देण्याचा क्षण.
वातावरण जरी खूप हर्षोल्लासित असलं तरी सुद्धा आमचा बाप्पा आज आम्हाला निरोप देतोय आणि आम्ही त्याचा निरोप घेतोय. कुठंतरी मनात खंत आहे की दहा दिवस जे काही वातावरण हर्षोल्लासाने भारून गेलेलं होतं तसंच वातावरण आणि तोच उत्साह, तीच उमेद, तोच आनंद हा आयुष्यभर सर्व विद्यार्थ्यांच्या, शिक्षकांच्या, पालकांच्या, सर्व नागरिकांच्या आयुष्यात तसाच राहू. सर्वांना या गणरायाने सद्बुद्धी देवो हीच गणेशचरणी आजच्या या दिवशी प्रार्थना करतो. आणि विद्यामंदिर प्रशाला कनिष्ठ महाविद्यालय व
त्वमेव केवलम कर्तासी, त्वमेव केवलम धर्तासी, त्वमेव केवलम हर्तासी. अशा प्रकारे जो कर्ता आहे, जो सर्वांचा पालनहार आहे, जो सर्वांचा विघ्नहर्ता आहे, असे कर्ता असलेले पालन करणारा व सर्व काही हरण करणारा गणेशाचा आज आमच्या शाळेतून आम्ही निरोप देत आहोत. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुर्मे देवो सर्व कार्येषु सर्वदा. सर्व कार्याच्या सुरुवात ज्या गणेशातून सुरू गणेशाच्या आराधनेपासून सुरुवात होत आहे, या गणेशाचं आमच्या शाळेमध्ये, आमच्या कुटुंबामध्ये दहा दिवसाचं जे आगमन आहे, जे वास्तव्य अतिशय अतिशय सुंदर हसत खेळत अशा प्रकारचं होतं. प्रत्येक शाळेतील आमच्या वर्गातील विद्यार्थी, त्याचे पालक सहभागी झाले होते. नित्य नियमाने विद्यार्थिनी शाळेची अतिशय सुंदर अशा प्रकारची रांगोळी काढत होते. घराघरातून गणपतीला आवडणाऱ्या मोदकाचा प्रसाद आमच्या कुटुंबामध्ये येत होता. ही सर्व मुलं अत्यंत या दहा दिवसामध्ये सर्वांनी आनंद घेतला. गणेशाचे जे कान आहे, या गणेशाच्या कानाने आमच्या शाळेतल्या विद्यार्थ्यांना सांगितलं, बाळांनो, तुम्ही वर्गामध्ये असताना शिक्षक शिकवताना अतिशय नम्रपणे, अतिशय बारकाईने ते ऐका आणि जे तुम्ही श्रवण केलं ते तुम्ही परीक्षेमध्ये त्याची उत्तरे लिहा. गणपतीचे जे डोळे आहे, या गणपतीच्या डोळ्याने आमच्या शाळेतल्या विद्यार्थ्यांना सांगितलं की तुम्ही सूक्ष्मपणे निरीक्षण करा, छोटी वस्तू देखील तुम्हाला त्याच्यामध्ये भव्य रूप दिसलं पाहिजे, असा संदेश या गणपतीने आम्हाला दिला. गणपतीचं आज आमच्या शाळेतून जरी जरी आज ते त्यांचं आग निरोप होत असेल तरी देखील या गणपतीने, या बुद्धी बुद्धीच्या देवतेने आमच्या शाळेतल्या तमाम विद्यार्थ्यांना, शिक्षकांना योग्य प्रकारे मार्गदर्शन करावं, हीच आजच्या या निरोप देताना गणरायांना मी सदिच्छा व्यक्त करतो. या दहा दिवसामध्ये आमच्या राहुरी एज्युकेशन सोसायटीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी, आमच्या शाळेतल्या सर्व शिक्षकांनी, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी, पालकांनी आम्हा सर्व विद्यार्थ्यांना, या सर्व विद्यार्थ्यांना आम्हाला मार्गदर्शन केलं, सहकार्य केलं, त्याबद्दल पुनश्च एकदा सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि सर्वात महत्त्वाचं, सी चोवीस तासने देखील आमच्या या दहा दिवसाच्या उपक्रम, या उपक्रमातून निघणारे संदेश आपणापर्यंत पोहोचवण्याचं मोठं काम केलं, त्याबद्दल सी चोवीस तासच्या सर्व परिवारांचं आम्ही या ठिकाणी आभार व्यक्त करतो. बोला गणपती बाप्पा मंगलमूर्ती, एक दोन तीन चार.
महेश दाने, सी चोवीस तास, राहुरी. आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे ना, तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका.